कराड तालुक्यातील वडोली निळेश्वर हे गाव चारी बाजूने डोंगर आहे. कराड शहराकडे जाण्यासाठी एकच मार्ग आहे, परंतु महाविद्यालयीन सुरू झाल्यापासून बसचा लपंडाव चालू आहे. त्यामुळे विद्यार्थी, नागरिक यांची गैरसोय होत आहे.
कराड तालुक्याच्या पार्ले या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी बसची लपंडाव चालू आहे. सातत्यानं बसचा लपंडाव असल्यामुळे या ठिकाणी मोठी विद्यार्थी संख्या असणार आहे. पार्ले वसतिगृह असेल, वडोली निळेश्वर असेल, या ठिकाणी प्रवाशाचं फार मोठा हाल होतोय आणि हे हाल होत असताना सातत्यानं या ठिकाणी विद्यार्थी मागणी करत असतानाही बसचा लपंडाव डाव चालू आहे आणि या लपंडावामुळे विद्यार्थ्यांना त्रास होतोय. आत्ताचे 6 वाजले आहेत आणि थोडाच वेळ रात्रीसाठी राहिला आहे आणि सातत्यानं या ठिकाणी रहदारीचा रस्ता नसल्यामुळे विद्यार्थ्यांना अडचण येते, खाजगी वाहतूक नसल्यामुळे अडचण येत आहे. तर आपण या विद्यार्थ्यांच्याकडून जाणून घेऊया की बसचा लपंडाव चालू आहे आणि त्यांची काय मागणी आहे.
आम्ही वसतिगृहात राहतो आणि हे इथं जास्त वाहनं नाहीत. मेन एसट्या वेळेवर येत नाही आहेत. एसट्या चालू असून सुद्धा 5 वाजता कॉलेज सुटतंय, पण 5 वाजताच्या टायमिंगला एसटी नसल्यामुळे आम्हाला त्रास होतोय. कोपर्डे ते वडोली चालतच जावं लागत आहे आणि मेन लेट होतोय आणि जास्त माणसं नसल्यामुळे मुलींना एकट्यानं प्रवास करणं अजिबात म्हणजे सुरक्षित वाटत नाही. त्याच्यामुळे कृपा करून एसट्या लवकर चालू करा आणि वेळेवर चालू करा.
तो कोणत्या साईडला आहे?
आम्ही इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंगला आहे. अशा किती वसतिगृहात मुलं आहेत एकूण?
40-50च्या तर जवळ आहे.
आणि बसचा असा किती दिवस असा लपंडाव चालू आहे की म्हणजे येणं जाणं नाही?
नाही, या टायमिंगला तर बसच नाही. 5-6च्या टायमिंगलाच बस नाही.
मग तुमची विद्यार्थ्यांची मागणी काय आहे?
5-6च्या टायमिंगला बस चालू व्हाव्यात आणि ज्या आहेत त्या वेळेवर रोज याव्यात.
याव्या. त्यासाठी आपलं तुम्ही काय पाठपुरावा वसतिगृहानं केलाय का काय?
केलेत, लेटर वगैरे दिलेलं आहे ST महामंडळात, पण काय अजून त्याचं प्रतिक्रिया आलेली नाही.
मग जर बस नाही आली तर तुमची या पुढची दिशा काय असेल?
आता काय, अजून पण लेटर द्यायचे चाललेले आहे.
लेटर नाही दिलं. एकीकडे सरकार मुलींच्या सुरक्षेसाठी अनेक योजना राबवतंय. म्हणजे म्हणजे आता कराडला तुला माहिती नसेल तर कराडला सी कोड दिला आहे रिक्षांना महिलांच्या सुरक्षेसाठी. आता हा आडवळणीचा रस्ता आहे, समजलं? आडवळणीचा रस्ता आहे. जर अनुचित प्रकार जर घडला तर त्याला जबाबदार महामंडळ राहील का, किंवा तुमची काय इच्छा आहे?
हा, बरोबरच आहे. एसट्या जर वेळेवर नसतील आणि काय झालं तर बरोबरच आहे, महामंडळ जबाबदार असेल.
म्हणजे तुमची विद्यार्थ्यांची मागणी आहे की बस चालू व्हावी.
हो.
आणि साधारण 2-3 ते आम्हाला 4 ते 5 बसेस तरी द्या.
हा, मेन वेळेवर बस पाहिजे आहेत त्या वेळेवर पाहिजे आणि या 4, 5 ते 6च्या टायमिंगला तर एक बस पाहिजे.
Okay, thank you.